शिवसेना नेत्या शायना एनसी या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचल्याची माहिती समोर आलेली आहे आणि शायना एनसी राज ठाकरे यांच्या भेटीला आल्यामुळे चर्चांना सर्वत्र उधाण आल्याचं दिसतंय. आपण पाहिलं की काही दिवसांपूर्वी परवाच एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा शिवसेना नेत्या शायना एनसी राज ठाकरे यांच्या भेटीला गेलेल्या आहेत. या भेटीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे, मात्र यांची भेट का होतीये हे काही वेळातच समजेल. दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा राज ठाकरे यांची भेट घेतलेली होती आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची या सत्तेतील नेत्यांनी भेट घेणं बरंच लक्षवेधी ठरतंय. या संदर्भात आणखी जाणून घेऊन आमचे प्रतिनिधी श्रेयस आपल्यासोबत आहेत. श्रेयस, भेट झालेली आहे का? भेटीमध्ये काय घडतंय?
वाक्य वापरलं की सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी येऊन भेट घेणं हे कुठे ना कुठे अनेक चर्चांना वाव देत आहे. आपण एकंदर बघितलं तर शायना एनसी हे अनेक वेळा खरं तर त्या राज ठाकरे यांच्या पत्नी यांच्या सुद्धा ते मैत्रीण आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांना भेटायला ते शिवतीर्थावर येत असतात. मात्र एकनाथ शिंदे यांची राज ठाकरेंनी भेट घेतली का एक, एक दिवसापूर्वी, त्याच्यानंतरची ही भेट असल्यामुळे अनेक चर्चा आता होताना दिसत आहेत. आताच शायना एनसी जे आहेत ते आताच राज ठाकरेंना भेटायला गेले आहेत. दहा मिनिटं झाले ते शिवतीर्थावर दाखल झाले आहेत. आता हे भेटीमागचं कोणतं कारण आहे, काय आहे, हे संपूर्ण गोष्ट गुलदस्त्यात आहेत. मात्र या सगळ्या गोष्टी पाहायला गेल्या तरीही ज्या गोष्टी आता राजकारणातले बदल होताना दिसत आहेत ते बदल होत असताना या सगळ्या सत्ताधारी पक्षातली लोक जे राज ठाकरेंना भेटतात तर कुठे ना कुठे त्या चर्चा होताना दिसत आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतोय. मात्र ह्या भेटीचं कोणतंही कारण अद्यापर्यंत आपल्याला कळलं नाही.
अगदी श्रेयस, या भेटीसंदर्भात अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.